इगतपुरी येथील अन्नपूर्णा माता रमाई राईस मिलचे प्रोप्रायटर नागेश काळे यांनी प्रसंगावधानता राखत तसेच प्रामाणिकपणा दाखवत खिरले गाव येथील शेतकरी देवराम गोडे यांचे भाताच्या पोत्यात आलेले सोन्या चांदीचे दागिने तसंच रोख रक्कम त्यांना सुपूर्द केली. खिरले गाव येथील शेतकरी देवराम गोडे यांनी त्यांच्या घरातील काही दागिने तसंच रोख रक्कम ही सुरक्षित राहावी म्हणून भाताच्या पोत्यात टाकून ठेवली. काही दिवसानंतर त्यांच्या भावाने भात काढणीसाठी या साळी अन्नपूर्णा माता राईस मिल प्रोप्रायटर नागेश काळे यांच्याकडे पाठवल्या. ही बाब देवराम गोडे यांच्या लक्षात आली असता त्यांनी ही हकीकत घरातील सर्वांना सांगितली. घरातील सदस्यांनी तात्काळ मिलचे मालक नागेश काळे यांच्याशी संपर्क साधला. नागेश काळे यांनीही माणुसकी दाखवत भाताची सर्व पोते रिकामी करून देवराम गोडे यांचे सोन्याचे दागिने तसंच रोख रक्कम शोधून काढत त्यांना ती परत केली. नागेश काळे यांच्या या कार्याचं सर्व स्तरातून अभिनंदन केलं जात आहे. Star twenty four fast न्यूजसाठी युवराज हंगेकर, इगतपुरी.
पहिले थांब, पहिले पहिले देख ले.
हा हा असं गेलं का?
आला मारा तो हो जाता ना.
हा, तो बरोबर मारित आहे. नाही, याच्यात एवढ्यात लगेच समज. हम्म, तो बरोबर करतो.
थोडा आहिस्ता आहिस्ता.
हाय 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 हाय, काहीतरी निघाल निघाल.
और नहीं होगा.
त्याच्यातच असेल खाली का?
काय रे, उसमें देख रे, पैसा देख, पैसा है देख.
इसमें होगा वो देख.
हाय हाय.
हाँ देख, वो देख, वो पैसा भी बे.
और देखता.
और देख,
हार दे हार, पाहून घ्या, पाहून घ्या.
आहिस्ता आहिस्ता.
कष्टाचे होते म्हणून भेटले.
हो, कष्टाचे होते तुझे.
कष्टाचे कष्टाचे कष्टाचे.
पाहिले ना?
कांद्याचे पैसे द्यावा, कांद्याचे पैसे मागचे वर्षाचे.
हा हा ना,
लगेच.
मी तेच म्हणलो होतो, बरं झालं
थांबा थांबा, शेटचा आहे जरा व्हिडिओ काढून घेऊ ना जरा, म्हणजे असं कुठं तरी हे करू ना.
सुरेश भाऊला इकडे, कारण सुरेश भाऊला बाद दिलं होतं.
हम्म. हा, बोला बोला. थांबा एक.